श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय, लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD, संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे, प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण 54वे, कोडे, पान क्रमांक 159. बरीच कुटुंबे गरिबीत दिवस काढतात. त्यांची वागणूक सज्जनपणाची असते आणि गरिबी घालवण्याचे त्यांचे प्रयत्नही चालू असतात, तरी ते गरिबीतच राहतात. याचे कारण काय असा प्रश्न विचारला असता परमपूज्य महाराजांनी सांगितले की याचे कारण एकच आहे, म्हणजे त्या माणसाचे प्रयत्न चुकीचे असतात हे होय. योग्य ते प्रयत्न होत नाही. कित्येक वेळा तो चुकीच्या कल्पना मनात घेऊन बसतो आणि त्या कल्पनांना चिकटूनही राहतो. इतकेच नाही तर त्याबद्दल त्यास एक प्रकारचा अभिमानही वाटत असतो आणि परिणामी तो ताठ्यानेही वागतो. श्रीमंतांशी फटकळपणे वागण्याची त्याची तयारी असते. याचा परिणाम असा होतो की तो आपल्याच तऱ्हेच्या बरोबरीच्या म्हणजे गरीब लोकात वावरतो आणि शेवटपर्यंत गरिबीतच राहतो. जर तुम्हा श्रीमंत व्हायचे आहे तर श्रीमंतांशी मिळून मिसळून वागा. त्यांच्याशी तुमची वागणूक ताठेची नको, तरच तुम्ही श्रीमंत होऊ शकाल. त्यांच्याकडून जर प्रेमाने कोणत्याही प्रकारची मदत झाली तर ती तुम्ही घेतली पाहिजे. तुम्ही जर तिचा ताठरपणाने स्वीकार केला नाही तर तुमचेच नुकसान आहे, कारण तो आपुलकीने तुम्हास मदत करावयास तयार आहे आणि तुम्हास त्या मदतीची आवश्यकताही आहे. अशा स्थितीत काहीतरी मूर्खासारखी कल्पना करून घेऊन जर तुम्ही ती घेतली नाही तर मदत देणाऱ्याचा विरस होतो आणि पुढील प्रसंगी तो तुम्हास मदत देणेच बंद करतो. यामुळे तुमची परिस्थिती मात्र कायमचीच पूर्ववतच राहते. कित्येक वेळा असे होते की एखादा बेकार मनुष्य माझ्याकडे येतो, त्यास नोकरीची अत्यंत आवश्यकता असते. त्याची गरज पाहून एखाद्या परिचित अधिकाऱ्याकडे त्याला नोकरी देण्याबद्दल मी विनंती करतो आणि तो देण्याचे कबूलही करतो. मी त्याला त्या अधिकाऱ्याकडे जाऊन भेटण्यास सांगतो. हा त्याच्याजवळ जातो, परंतु त्या अधिकाऱ्याने ह्या जे काम दिले वा देऊ केले ते यास पसंत पडत नाही, तर उलट अमुक प्रकारचे काम द्याल तर करीन, नाही तर हे मला नको असे सांगून हा परत येतो आणि मला तसे येऊन सांगतो. जर त्यावेळी त्या अधिकाऱ्यास तुम्हास हवे असलेले विशिष्ट प्रकारचे काम देणे शक्य नसेल तर तुम्ही तूर्त त्या अधिकाऱ्याने जे काम दिले होते ते करणे योग्य नव्हते काय?
तुम्हाला नोकरीची अत्यंत गरज आहे, परंतु येथे अमुक प्रकारचे काम नाही म्हणून तुम्ही परत आलात तर पुन्हा तुमची नोकरी पाहिजेची मागणी चालूच राहते. बरे, मी पुन्हा त्या अधिकाऱ्यास विनंती केली की कसेही करा आणि याला नोकरी द्या. आता तो वाटेल ते काम करण्यास तयार आहे. समजा की तुम्हीही परत त्याच्याकडे गेलात. त्याने आश्वासन दिले की तुमच्या नोकरीबद्दल माझ्या लक्षात आहे, योग्य वेळी मी तुम्हाला बोलवून घेऊ. तर तुम्ही त्याच्या म्हणण्याप्रमाणे थोडे दिवस थांबले पाहिजे, परंतु या गोष्टीस तुमची तयारी नसते. उलट त्या अधिकाऱ्याबद्दल वाटेल तेथे आणि वाटेल ते मागचा पुढचा विचार न करता तुम्ही बोलता. अशा स्थितीत तुम्हाला नोकरी मिळणे शक्य आहे काय? तेव्हा कोणत्या परिस्थितीत कसे वागावे आणि कसे बोलावे हे तुम्हाला समजले पाहिजे. जर समजत नसेल तर मोठ्या माणसाकडून सल्ला घेतला पाहिजे आणि त्याप्रमाणे वागले पाहिजे. असे करताना प्रत्येक जागी स्वाभिमान आडवा येतो आणि दुसऱ्याचा सल्ला घेणे कमीपणाचे वाटू लागते. यामुळे तुम्ही स्वतःच फार नुकसान करून घेता. कदाचित तुम्हास असेही वाटण्याचा संभव आहे की सल्ला घेतल्याने आपली फसवणूक तर होणार नाही, योग्य सल्ला मिळेल काय? ज्यावेळी तुम्हाला सल्ला घेणे योग्य आहे हे पटेल त्यावेळी कोणत्या माणसाकडून सल्ला घ्यावा म्हणजे योग्य सल्ला मिळेल हेही तुम्हास आपोआप कळून येईल. त्या माणसाची तुम्हास योग्यताही कळू लागेल. अर्थात या गोष्टीस अवकाश लागेल, पण मग तुमची फसवणूक होणार नाही. सारांश, आपल्याच वागणुकीतील असल्या चुकांमुळे मनुष्य आपल्याच उन्नतीस परांमुख होतो आणि आयुष्यात त्याचा परिणाम भोगतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.